हा हा नाही ना, टू व्हीलर वर बुलेट छान वाटलं असतं जायला. मला फोर व्हीलर मध्ये नको वाटतं सारखं सारखं. उघडा. Open the door. तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. ते आम्ही तिघेही चहा कॉफी पिऊन म्हणजे तृषाचं खाणं पिणं होऊन आता निघालोय. तिला पण फ्रेश केलं, रेडी झालो. आणि आपलं जे खालचं शेत आहे, आंब्याचं शेत, तिकडे चाललोय. आता आधीपासून जे आपले ब्लॉग बघतात तर त्यांना माहिती आहे की कुठे ते शेत काय ते सगळं. तर आता मी हा व्हिडिओ म्हणजे एडिट नाही केलेला, क्रॉप नाही केलेला, घरापासून निघालोय आपण, तो शेतात पोहोचेपर्यंत चालूच होतो व्हिडिओ. लवकर पोहोचतो, किती वेळात पोहोचतो ते तुम्हाला कळेलच. आणि हे शेत म्हणजे ना कोरोनाच्या टायमिंगला ना आम्ही ती झाडं लावलेली, सगळ्यांना आंब्याचे, नारळाचे, लिंबाचे असे वेगवेगळे नाही का ते झाडे लावलेले. तेव्हा तो बाग तयार केलेला कोरोनाच्या काळामध्ये. त्याच्यानंतर तो राहिला 1-1.5 वर्ष छान राहिला. फळं पण आले त्याला, त्याचे आंबे वगैरे पण खाल्ले. आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, या दोघांना कामाचा लोड त्याच्या त्या सगळ्या गोष्टींमुळे ती झाडं जळून गेली. काही काही झाडं आहेत, काही झाडं जळून गेली. त्याच्यामुळे आता तो बाग काढायचं काम चाललंय. ते पुढे तुम्हाला सांगेलच मी, दाखवेलच मी. तर कोरोनाच्या टायमिंगला ना, तुषाच्या टायमिंगला मी प्रेग्नेंट होते कोरोनात. तर पूर्ण कोरोना म्हणजे शेतात या झाडांखाली येऊन आपलं मस्त निवांत बसायचं, जेवण करायचं. पेरू आलेले असायचे त्याला, आंबे आलेले असायचे, मस्त इथेच बसायचं, खायचं. कारण स्वच्छ हवा, प्रदूषण नाही, काही नाही. त्याच्यामुळे इकडे यायचं, झाडांखाली बसायचं, निम्मा दिवस झाडांखाली घालवायचा. असं काहीच होतं कोरोनातलं रुटीन, एवढं भारी होतं ना खरं तर. कारण ते तेव्हा ब्लॉग करत होतो, नाही तर अजून मज्जा आली असती, अजून गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या असत्या तुम्हाला आमच्या. तर असं काहीसं आहे. आता पोचलेलो आपण, हाच तो बाग आहे. आता पुढे तुम्हाला कळेलच कसं काय. व्हिडिओ एडिट केलेला नाहीये मी. खूप जुन्या आठवणी येतात बरं का इथे आल्यावरती. तृषाच्या टायमिंगच्या कोरोनात खूप मज्जा केली. तिच्या टायमिंगला प्रेग्नेंटच होते. मग इथलचं ते वातावरण नेऊन मस्त निवांत बसायचं, टाइम घालवायचा, भरपूर छान वाटायचं. उतरा. <laughs> पक्ष्यांचा आवाज येतोय बघा ना. साळुंकी आहे ना, साळुंकीचाच आहे ना.
आंब्याची झाडे ना.
हो.
हे सगळे झाड आहेत ना आपण कोरोनात लावलेले होते, कोरोना चालू होता तेव्हा आता मी सांगितल्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर त्याला काही पाणी नाही काही नाही, त्याच्यामुळे काही झाडं जळून गेले. ह्या बाग केला होता पेरू आणि आंब्याची झाडं अशी मिक्स होती. तिकडे ती झाडं दिसत आहेत, ती काही सीताफळ आहेत मध्ये, काही लिंबाची झाडं आहे साईडनी, आंब्या ते नारळाची झाडं लावली होती. काहीशी एवढी एवढी झाडं झाली असती ती आता आंब्याची आहे ती, त्याच्यापेक्षा मोठे होते बरं का झाडं तर, पण ते काही काही जळून गेले, काही असेच हे झालं, पाणी नाही भेटलं त्यांना, दिलं नाही कोणी, लक्ष दिलं नाही. पूर्ण बाग आता काढून टाकलेला आहे तिथपर्यंत. तिकडे दिसत असेल तुम्हाला लांब जेसीबीचं काम चाललंय तिथे, तृषाला घेऊन गेलेत आता मिलन, झाडं काढून टाकतात. आणि इथे नवीन झाडं लावायचे म्हणतायत ते, आता मला येताना सांगत होते नवीन लावायचे, कोणते लावायचे काय काय माहित नाही. हे साफ करायचं चाललेलं आहे सगळं. आवाज बघा तुम्हाला व्हिडिओत येत असेल, साळुंकीचा आवाज आहे. आणि हे रान पण मी दाखवलं होतं कुठे आहे काय आहे, तर गेले आधीपासून जे ब्लॉग बघतात आपले त्यांना माहित असेल. आणि तिकडे पण गेलो होतो आपण कवठ वगैरे आणायला, तिकडे तिकडच्या साईडला पण गेलो होतो, ते पण मी सगळं शूट केलं होतं, दाखवलं होतं. असं काहीच आहे. मिलन गेले तिकडं मोकळ्या रानात आहे ना, एवढं भारी वाटतं ना. आणि आपलं घर तिकडे, ते येल्लो वगैरे त्या बिल्डिंग तिथे दिसतात ना, तिथे आपलं घर आहे त्या साईडला, जवळ आहे, काही लांब नाहीये. याच्या जागी चालले आता दुसरे झाड लावायचं. याला ठिबक वगैरे पण केलं होतं ते बघा, तिथे पाईप पण आहे ठिबकचे. नंतर पाणी विहिरीला कमी वगैरे पडलं, ते सगळे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे काही झाडं जगलेले आहेत, काही तुम्हाला दिसत असतील हिरवी हिरवीगार झाड आहेत. हे आंब्या, त्या आंब्याचा आंबा खूप छान होता बरं का. कोरोनाच्या टायमिंगला, तृषाच्या टायमिंगला मी खाल्ले होते त्याचे आंबे, त्याच्यानंतर परत खाल्लेच नाही, कारण इकडे खाली येणं होत नाही. आणि आंबे कैरी आले की कुणी मुलं येतात तोडून घेऊन जातात, असं काहीच व्हायचं. त्याच्यानंतर परत खायलाच भेटले नाही. इथे नारळ वगैरे इथे असं काहीसं. हे झाड उकडलेत ना आता, तर इतका वास येतोय ना या मातीचा, मुळांचा मस्त वास सुटलेला आहे. पेरूची झाडं होती, पेरू पण इतके गोड पेरू, बापरे. पेरू तर आहेत ना अख्ख्या गावाने या झाडांचे पेरू खाल्ले असतील बरं का. सगळ्यांना, सगळ्या नातेवाईकांना पेरू दिले, सगळ्यांनी जे येतील ते कोरोनाच्या टायमिंग मध्ये यायचं की रानात घेऊन यायचं, रानातला हा काय रानमेवा असेल जो जो आलेला तो सगळा द्यायचा. ह्या अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या. खूप मस्त वाटते. चला वरती जाऊ आपण. मला वाटलं घाबरेल तृषा जेसीबीला, पण तिथं कशी मस्त उभी आहे, घाबरत नाही. काय चाललंय काय नाही तिचं चाललंय निरीक्षण बघायचं का. मी चालली आपली पाय पाय रमत गमत तुम्हाला सगळी माहिती सांगत आपलं. आणि आपल्याला जे दूधवाले बाबा येतात ना ते इथं राहतात बघा. इथनं ह्या त्यांच्या गाया म्हशी इथनं येतात ते आपल्याला दूध घालण्यासाठी. ओ हा <laughs> काय करू?
ते बघ, ते बघ, ते बघ.
बाबा तो खाली
तू मागे ये ना, लांब नाही. पाईप आहे का खाली?
थांबा थांबा, जरा थोडं उचलून घ्या.
तू इथेच बस डायरेक्ट मांडी घालून तृषा. अरे नको घेऊ, तू इथेच बस ना डायरेक्ट मांडी घालून. आहे बघ, इथेच बसायचं. स्वच्छ स्वच्छ शेत आहे, स्वच्छ शेत आहे. बसा खाली. हा, गुड गर्ल.
तुटत नाहीये.
हो, तुला सांगितलं ना.
कर मोकळं मोकळं करून. नाही नाही, उतरायचं काय पास काय पाऊल लागला असतं त्याला.
काय जड आहे खूप, नको घेऊ मग. कशाला करते? आंबा बघ किती तिकडे. ते दूधवाले बाबा आहेत बघ आपले तिथं, तू बघितलं का? दूध द्यायला येतात ना ते बाबा आहेत तिथं, इथं राहतात ते. ते बघ कसं ट्री तोडतात बघ, ते बघ. खूप होतं बरं का ते झाड लगेच पडून गेलं बरं का शेवग्याचं. सगळे वाळून गेलेले आहेत तिथं. हो, वाळून गेलेले आहेत.
मी खाल्ले.
हो ना, बघ कसं करतात काम.
पाणी देते आपल्याला म्हणून, आपल्याला पाणी देते म्हणून.
पाणी देतात.
म्हणून हे राहिले का?
काय झालं?
हे मधला जे दात लागलाय का,
नाही येत, नाही येत, तो बंद झाला आता. पप्पा गेलेत खाली. तर बघ,
तिथून ये आणि जरा
तू पळू नकोस हं, तू स्लो स्लो जा.
हा हा हा, एवढा साईड
पक्ष्यांचा कसा आवाज येतोय मस्त.
गाडी घे. हा, म्हणजे मापाचं घ्या. माप दिलं का ते मापात काम होतंय.
चल स्लो स्लो ये, स्लो ये ग तू. येते का? येतं आता जागा आहे का? पप्पांजवळच थांब ना. हे बघ इकडने खाली आहे आणि इथनं जागा आहे. हा ये खाली, ये ये खाली. हा ओके, इथनं मध नाही. ओके, इथनं ये, इथनं ये. तिला जागाच नाही यायला.
कशाला चालली तिकडे पप्पा आलेली?
इथनं पण ना. मम्मीने काय म्हटलं होतं?
मम्मीला कळत नाही का?
अगं मला वाटलं आहे, पण इथं बघ ना काय.
आता इथलं बंद केलंय.
<laughs> चला, काय झालं? बंद झालं आता.
पण आता हे झालं, अंधार पडून
इथे बस.
उद्या परत करायचं का?
थोड्या ना. ते राहिले, हे राहिले.
आणि इथं काय करणार आहे? कोणती झाडं लावणार आहे परत?
आंबे, नारळ.
परत आंबे नारळ आता.
3-4 रूम, 3 रूम काढायचे.
रूमा कशासाठी रूम आता? त्यासाठी पार्टीला रूम का?
आम्हाला पार्टीला स्विमिंग टँक काढायचा माग.
स्विमिंग टँक म्हणजे असं गडी वगैरे ठेवायला का रूम?
शेतकरी
मग ते असे बांबू टाईप रूम का?
असंच काहीतरी विटांचीच साधी आपली.
हा का? त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करा ना, इथं लय छान होईल मग.
काय पुरी नाही.
<laughs>
चला चला घरी चला.
विटांची नका करू, बांबू टाईप असं काहीतरी वेगळं करा. मी नेटला शोधून तुम्हाला सांगते आता.
दोन रूमच करायचं पण आपलं स्वस्तात मस्त.
हे चल, बाद झालं खेळायचं.
थांब ना.
थांबा तुम्ही, थांबा, मी जाते मग. आपण आहे ना असं फिरायला जाऊ, तिकडे जाऊ ना, नानांच्या वगैरे तिकडे राऊंड मारून येऊ.
चला आम्ही जातो.
चल ना, तुला नेते, चल बस.
मी आबांनी बसणार.
हो, औषध मारायचं काय झालं? जास्त पाऊस पडला ना तर अजून लय हे होईल, गवत गवत. चल तृषा, खाऊ खाऊन घे का छाला मग. हो, विसरून गेले ना. तर घरी गेलो आपण शेतात ना आणि मग थोडस बसलो वगैरे, गप्पा वगैरे झाल्या, देवपूजा ते सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता आलेलो आहे आपण बाहेर. शिवानी हे हॉटेल आहे बरं का, साधं सिंपल हॉटेल आहे, पण खूप जण इकडे जेवायला येतात हॉटेलमध्ये. तर आपण काही जेवायला नाही आलेलो, मिलन गेलेले ते बघा तिथं ऑर्डर द्यायला. तर आपल्याला हंडी न्यायची पार्सल नॉनव्हेज. तुषार लागेल तुला मानेला. चिकन हंडी आपल्याला पार्सल न्यायची आहे, फ्राय आणि हंडी. घरी जाऊन मी गरम गरम मग भाकरी बनवणार आहे मस्त. मिलन म्हटले कडक कडक भाकरी कर. तर असं काहीसं नियोजन आहे आजचं. तर इथे आलेलो आहे आता पार्सल घेण्यासाठी आपण. रोडच्या कडेलाच हे हॉटेल आहे बरं का. बघू याची टेस्ट कधी केली नाहीये. भरपूर जण मिलनला म्हणजे फ्रेंड्स बोलले छान आहे टेस्ट, छान आहे टेस्ट. नाहीतर आपलं ठरलेलं हॉटेल गौरी, ते मी तुम्हाला भरपूर ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे गौरी हॉटेल कसं काय कुठे येते, तर तिथनच घेतो आपण. तर इकडे आलोय. तर चला, आजचा हा असा छानसा ब्लॉग होता जो मी हॅपी हॅपी एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. दिली का ऑर्डर? टाइम लागणार आहे.
पप्पा तिकडं पाणी कुठे ना.
कशाला?